नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी तेरा आणि चौदा तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशन जवळ आहे. ज्याला कुणाला चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवरून तुम्ही चौकशी करू शकता. आज रिलायन्स इन्फ्राला लोअर सर्किट लागलं, कारण दिल्ली मेट्रो रेल्वेनी रिलायन्स इन्फ्राला आठ हजार कोटी रिलायन्स इन्फ्रानी दिले पाहिजेत असं सांगितलं आणि हा निर्णय कोर्टाने केला. त्यामुळे आता रिलायन्स इन्फ्रा दिल्ली मेट्रो रेलला आठ हजार कोटी रुपये देईल. त्यामुळे दोनशे त्रेपन्न दोनशे चोपन्नच्या आसपास शेअराला साधारण तीनशे रुपयाच्या जवळपास शेअर चालला होता. टाटा मोटर्स टाटा मोटर्सची विक्री आठ टक्क्यांनी वाढली, ती तीन पॉईंट सत्याहत्तर लाख युनिट झाली. सी व्ही विक्री मात्र सहा टक्क्यांनी कमी झाली आणि पॅसेंजर व्हेकलची विक्री पंधरा टक्क्यांनी वाढली. मारुतीने स्विफ्ट आणि ग्रँड विटारा याच्या किमती वाढवल्या. स्विफ्टच्या किमती पंचवीस हजारांनी तर विटाराच्या किमती एकोणीस हजारांनी वाढवण्यात आल्या. डी सी एम श्रीरामला शंभर कोटीची रक्कम सस्टेनेबल फायनान्स म्हणून स्टँडर्ड चार्टर्ड बँकेकडून मिळाली. व्होडाफोन आयडियाचा एफ पी ओ वीस हजार कोटींचा पुढील आठवड्यात येणार आहे. लुपिन, ग्लेनमार्क फार्मा, नाटको या सगळ्यांना अमेरिकेतून औषधं रिकॉल करावी लागली असं यू एस एफ डी एकडून सांगण्यात आलं. शोभाचे जे सेल्स होते ते अठ्ठावीस टक्क्यांनी वाढून सहा हजार सहाशे चव्वेचाळीस कोटी झाले.
शांघाय स्टॉक एक्सचेंजनी सोनं आणि क्रूडच्या वायद्यावर ट्रेड लिमिट लावली. रामको सिस्टीमनी सांगितलं की कोरियन एअरनी रामको एव्हिएशनबरोबर मल्टी मिलियन डॉलर डील केलं. आज मुख्यतः बरेच दिवसांनी केमिकल शेअर तेजीत होते. त्याच्यामध्ये का बाबा आज केमिकल शेअर तेजीत आहेत हे जर शोधलं तर लक्षात आलं की पर्सनल केअर, स्पेशालिटी केमिकल आणि फार्मा ए पी आय याच्या मागणीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे जर आपण निर्यात वाढवली तर आपलं मार्जिन वाढू शकेल असं कंपन्यांना वाटलं. काही काही कंपन्यांच्या निर्यातीत चांगल्या पद्धतीने वाढ झाली आहे. त्याचबरोबर चीनमध्ये या सगळ्या सेगमेंटमध्ये उत्पादन क्षमता कमी आहे, याचा फायदा भारतीय कंपन्यांना मिळू शकेल. त्याचप्रमाणे कमॉडिटी केमिकल्स जे आहेत त्या कंपन्यांनाही फायदा होईल. Soda ash, bromine intermediate, phenyl, acetic acid या अशा पद्धतीचं क्लेमी केमिकल तयार करणाऱ्या, त्याचप्रमाणे ग्लुफोसिमेट याचं उत्पादन मागणीपेक्षा चौपट आहे. असं ज्या ज्या ठिकाणी आहे त्याची जर निर्यात केली तर निर्यातीतून अधिक फायदा मिळेल. तर एक्सपोर्ट डेटा जो आलाय त्या डेटानुसार ज्या केमिकल कंपन्यांची निर्यात वाढली आहे त्यांचे शेअर आज वाढत होते. त्याच्यामध्ये गुजरात फ्लोरो, नवीन fluorine, S R F, U P L, Vinati Organics, Aarti Industries, Deepak Nitrite असे केमिकल शेअरमध्ये आज चांगल्या पद्धतीची तेजी होती. म्हणजे केमिकल सेक्टर पूर्ण मंदीत आहे. केमिकल सेक्टरमध्ये सध्या कोणी कोणीही ढुंकून बघायला तयार नाही. त्यामुळे जास्त जाणवलं की आज हे सगळे केमिकल शेअर का तेजीत आहे. आणि त्याचबरोबर मेटल कंपन्यांचे शेअरही आज चांगले तेजीत होते. नॉन फेरस मेटलमध्ये अधिक तेजी होती, म्हणजे zinc, lead, aluminium, copper, निकेल असे सगळे, म्हणजे स्टील सोडून स्टीलमध्ये आज तेवढ्या प्रमाणात तेजी दिसली नाही, पण त्याच्यामध्ये सुद्धा वेदांतामध्ये मोठ्या प्रमाणावर तेजी दिसली. N M D C, G M D C अशा शेअरमध्ये आज चांगल्या पद्धतीने तेजी दिसली. पण आज बँक निफ्टीने एकोणपन्नास हजाराचा टप्पा पार केला आणि सेन्सेक्सनी पंच्याहत्तर हजाराचा टप्पा पार केला. काही वेळ मार्केट एकदम मंदीत गेलं होतं, पण नंतर मार्केट पुन्हा सावरलं आणि चारशे पॉईंटपर्यंत तेजी आजच्या मार्केटमध्ये गेली होती. उद्या मार्केटला सुट्टी आहे आणि शुक्रवारी आपल्याला अमेरिकेचे महागाईचे आकडे कळतील आणि त्याचप्रमाणे टी सी एसचा रिझल्टही कळेल. तर I T क्षेत्रामध्ये कितपत प्रगती झाली आहे आणि त्यांना ऑर्डर्स किती येत आहेत, I T क्षेत्रातल्या कंपन्या गायडन्स कसा देत आहेत, तर काही काही I T क्षेत्रातल्या कंपन्या डिव्हिडंड देण्याची शक्यता आहे किंवा बायबॅकची घोषणा करण्याची सुद्धा शक्यता आहे. त्या दृष्टीने सगळ्यांचं लक्ष I T कंपन्यांकडे असेल. बघूया काय काय होत आहे. आता आपली भेट शुक्रवारी सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.